बोला सर.
महानगरपालिकेमध्ये झाडू खात्यामध्ये व इतर खात्यामध्ये 10 वर्षापेक्षा जास्त कंत्राटी सेवकांनी काम केलेलं आहे, काम करत आहे.
नाही.
लॉकडाऊनच्या काळात सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून त्या कंत्राटी सफाई सेवकांना कायम करा यासाठी आम्ही उपोषण बसले. maharashtra शासनासोबत ते भांडलो होतो, शासनाने सुद्धा आदेश काढलेले आहेत, 10 वर्ष जास्त आलेले आहेत तर त्यांना कायम करण्यासाठी आदेश काढले तसे ते.
बर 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 बर.
त्यासाठी आजपासून उपोषणाला बसलेलो आहे.
अच्छा, कोण कोण बसले उपोषणाला?
आता मी अध्यक्ष आहे नारायण शंकर वाम्भिरे, बाकी इतर पदाधिकारी सभासद आहेत.
बर. हां, बर. असे किती जण बसलेले उपोषणाला?
आता सदर 30-40 आहेत तसे.
मग कसं उपोषणाचा कुठला प्रकार आहे? चक्री उपोषण, साखळी उपोषण आहे.
एक साखळी उपोषण आहे.
बर.
हा, आणि दुसरा एक विषय आहे की आपल्या pune महानगरपालिकेमध्ये ललित बोडे म्हणून उपअभियंता होते.
हां हां हां. बर.
ते काय
काय नाव काय म्हटलं सर परत?
ललित बोडे उपअभियंता, हा उपअभियंता
ललित बोडे. हा, उपअभियंता. बर, कुठला विभाग?
हे नगर रोडला होते ते.
हां हां
ते काय इथं गेटवरती आला असताना ते सुरक्षण त्याचा थोडासा काही वाद वगैरे झाला, त्या अनुषंगाने त्याची थोडी तक्रार झाली आणि चुकीच्या तक्रारीच्या अनुषंगाने तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा ललित बोडेने त्यांना मारलं काय, परंतु वास्तविक बघितले ना CCTV कॅमेरे बघितले तर त्या चतुर्थ जे आहेत त्या सुरक्षा रक्षकांनी उलट त्या बोर्डाला मारले, असे माझ्याकडे CCTV footage आहेत.
हां हां. अच्छा. हां. हं, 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 हं. आहेत तुमच्याकडे?
हो, फुटेज आहेत.
बरं बरं.
हो,
आता तुमची नक्की काय मागणी आहे? तुमचं निवेदन काय आहे तुमचं?
एक maharashtra शासनाचं जे आहे ना की मान्य सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे की निलंबित झाल्यानंतर 90 दिवसापर्यंत दोषारोपण सादर केलं नाही तर त्यांना हजर कोणी जायचं, त्यांचं निलंबन समाप्त करायचं, असा शासनाचे आदेश आहेत.
हां. असं करून दाखवा. हां. हं, हं, हं. बर
9 जुलै 2019चा आदेश आहे असा तो सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे.
बर बर.
तर त्या अनुषंगाने आम्ही मान्य करतोय की आता त्यांना नियमित केलं, 9 दिवस ओलून गेलेले आहेत, तर ते 9 दिवस ओलून गेले तर स्वतः सेवेत घेतलं नाही आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाचं उल्लंघन झाले.
हां. बर बर. अच्छा.
हां,
बरं, आता तुम्ही कुणाला भेटायची मागणी केली आहे?
आम्ही आता महापालिका ऐकतो, अतिरिक्त ऐकतो ह्याच्या आता ते नेतात आम्हाला शेलार साहेबाकडे, हो भेटायला, मग त्याच्या मत जात ना आयुक्ताकडे.
हां, पण आता तुम्हाला कोण भेटणार आहे मग भेटायला बोलवलं? बर बर, ठीक आहे.
हॅलो, ये ना.
घेऊ दे की तात्याचं माझं घेऊ दे की काय तात्या काय लांबतंय का काय माझ्यापासून? तात्या म्हणजे तात्या, तात्या हा माझा मित्र आहे. पहिली गोष्ट, मित्राला रिस्पेक्ट देऊन तात्या वर आलेले.
क्या बात.
बरं तात्या, काय आंदोलन आणले?
आंदोलन आता ललित बडे उपअभियंता निलंबित केले त्यांना, आता 9 दिवस होऊन गेलेले आहेत आणि सुप्रीम कोर्ट आदेश आहे 90 दिवसाच्या आतमध्ये जर समजा दोषारोपपत्र सादर केलं नाही ना तर त्याला त्यांचं निलंबन समाप्त करा.
त्यांनी ऍप्लिकेशन दिलंय का?
नंतर कॉल करतो.
त्यांनी अर्ज दिलाय का तसा तो
हां, नंतर कॉल करतो, मी करतो.
दिलंय का?
दिलेला आहे अर्ज तसा तो, आणि सगळ्यांनी पत्र पण 2-3 दिलेले ते.
त्यांचं फक्त आता एक प्रश्न आहे की ज्यांनी त्याच्या विरुद्ध आता ते गुन्हा दाखल, जी तक्रार नोंदवलेली आहे, त्यांचं म्हणणं सुरक्षा अधिकाऱ्यांनी घेतलं पाहिजे. आता ते मी सुरक्षा अधिकाऱ्याला आजचं तुमची ह्याच्यावर मी सुरक्षा अधिकाऱ्याला तसं कळवतो.
ठीक आहे, ठीक आहे. हां,
बरोबर आहे. काय त्यांची भांडण झाली, कशावरून भांडण झाली, Police केसचं काय
नाही नाही, एक कसं माहिती आहे का की मी त्याची FIR बघितलेलं आहे, ते त्यांनी फक्त काय केलेलं आहे, Police स्टेशन तक्रार दिलेली आहे ना, फक्त त्यांनी आम्हाला फक्त मारण्याची धमकी दिली, मारलेलं नाही म्हणले त्याच्यामध्ये, मारण्याची धमकी दिलेली आहे. बघायचं तुम्हाला ते आम्ही आहे सगळे
द्या की मला, अर्जच घेणार आहे तुमचं उपोषण, मी तुम्हाला विनंती करणार आहे सोडा म्हणून.
ते पिशवी ना पिशवी.
अच्छा, यातील कलम 2, निलंबित शासकीय सेवेच्या प्रकरणी 3 महिन्याच्या कालावधीत विभागीय चौकशी सुरू करून दोषारोपपत्र बजावण्यात आले नाही. अशा प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश पाहता निलंबन समाप्त करण्याशिवाय अन्य पर्याय राहत नाही. त्यामुळे निलंबित शासकीय सेवाची विभागीय चौकशी सुरू करून दोषारोपपत्र बजावण्याची कारवाई निलंबनापासून 90 दिवसाच्या आत काटेकोरपणे जाईल याची खबरदारी घेण्यात यावी. एवढंच कायद्यात नाही नाही घेण्यात यावी.
मग आता 4 महिने झाले ना, मग ते 90 दिवस पण 90 दिवसाच्या आतमध्ये म्हटलं 90 दिवस ओलून गेले ना ते.
नाही नाही, याच्यात कुठं म्हटलंय, याच्यात कुठं म्हटलंय की कारवाई करण्यात येईल, घेण्यात यावी.
काय नाही नाही कारवाई करणं एक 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 मला सांगा, मग 9 दिवसात घेतलं का त्यांनी?
नाही.
90 दिवसात 90 दिवस झाले तरी सुद्धा दोषारोप दिलं नाही, म्हणजे सर्वोच्च उल्लंघन झालं का नाही मला सांगा ना. ते शासनाच्या आदेशाचं उल्लंघन झालं. हा
तर हा सामान्य प्रशासनचा विषय आहे.
हा म्हणजे तुम्हाला सांगितलं तुम्ही, आता तुम्ही आम्हाला बोला, तुम्हाला सांगितलं दाखवलं तुम्हाला.
मला आम्ही तुम्हाला लगेच उत्तर दिलं, तुम्ही आंदोलन मागं घ्यावं ही आमची विनंती.
बरं दुसरं हा ऐकून घ्या ना, एक दुसरं तुम्ही मग काय म्हणला की बाबा त्यांच्यावरती हे जे ह्याच्यात काय म्हणले तक्रार दिली Police स्टेशनला वाचा ते
धमकी दिली
धमकी दिली, बरोबर आहे. ह्याच्यात त्यांनी काय म्हणलं, ह्याच्यामध्ये अहवाल दिला ना, ह्याच्यात मध्ये त्यांनी मारहाण केली, सुरक्षक तृतीय पंथाला मारहाण केली त्याच्यात म्हणलेलं आहे त्याच्यामध्ये. आता मला सांगा, हे सीसी फुटेज आहे, कोण कोणाला मारते
पण
ऐकून घ्या ना.
ऐका,
हे बघा, ह्याच्यात ते म्हणलं ना तक्रार जी होती ना Police स्टेशनला म्हणताना, ह्याच्यात फक्त धमकी दिलेली आहे, मारहाण केला विषय नाही त्याच्यामध्ये. मारहाण केली असेल तर तक्रार दिली असते ना, बरोबर आहे का? हे जे आहे ह्याच्यात काय म्हणले मला सांगा, हा मारहाण केली म्हणून म्हणजे तुम्ही खोटा अहवाल केला, हे बघा मारहाण कोण करते, सुरक्षित त्याला मारते अधिकाऱ्यांना. हे बघा हे काय इथंच फुटेज बघा, शेती फुटेज.
दाखवा बरं इकडे. अरे बाप रे. बर, कुठले एरिया सर?
हे काय इथं गेटलाच मारले अधिकारी, सुरक्षा अधिकारी त्यांना मारतात आणि इथं अहवाल काय दिलाय त्या सुरक्षकांना मारले म्हणून.
चुकीचं आहे हे दोन्ही पण. त्याचं कारण असं आहे, गुन्हा घडल्याचा तपशील मनपा कार्यालय इन गेट समोर 23/4/2024 आणि पत्र पाठवले 25/4/2024ला आणि कॉर्पोरेशनमधला प्रवेश घडलाय तो 24/4ला भांडण झालेलं दाखवलं.
हो,
म्हणजे आता खरा पेपर मानायचा कुठला, हा का हा?
ठीक आहे. आता मला इथंच आहे ना, या त्याची कमी तुमच्या इथलेच आहेत, बाहेरचे नाहीये.
आम्ही तुम्हाला विनंती करतो, हा विषय आम्ही सगळी कागदपत्र जर तुम्ही आम्हाला दिलेत तर आम्ही ह्याला पाठवतो आणि आपलं उपोषण मागं घ्यावं. आम्ही सेवक वर्गाला हा विषय पाठवतो, तुम्ही जर आम्हाला हे देणार असाल तर.
आमचा मुद्दा कसा आहे, देतो ना पेपर, देतो ना, ते दिले आणखी पेपर देतो मला.
आणि तुम्ही अंतिम पेपर द्या तुमचं, मी हाय असा सगळा गठ्ठा मी पाठवतो की याच्या मी लिहून पाठवतो की याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे, हे असं म्हणणं आहे. झाले, आपलं पत्र यांच्याकडे जाणार आहे.
येस.
आपण द्या उद्या हे दोन्ही पत्र, एक द्यायचं ह्याला, मी सांगतो टपालात, एक पत्र द्यायचं घनकचऱ्याला आणि एक पत्र द्यायचं उपायुक्त सामान्य प्रशासन.
सामान्य सामान्य प्रशासन. मग आता फक्त आपल्याला इथले द्यायचे.
शिक्के मारून देऊन टाका आपल्या कार्यालयाची. तात्या आता उपोषण करू नका, उपोषण स्थगित करा.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.